एक मोठा कांदा जाडसर चिरून घेतला, एक खोबऱ्याचा तुकडा, दोन गाठी लसण, एक स्टिक घेतलं, त्यामध्ये सर्व घालून घ्यायचं आहे. आता घातल्यानंतर हे गॅसवर भाजून घ्यायचं. जर चूल घरात असेल तर चुलीवर भाजलं तरीही चालेल, त्याचा खमंगपणा वाढेल. आता भाजल्यामुळे खमंगपणाही वाढेल आणि लसण हा खूप लवकर पटकन असा सोलल्यासुद्धा जाईल. हे पहा, अशा पद्धतीने सगळं मी या ठिकाणी भाजून घेणार आहे. आता भाजल्यानंतर लसण हा गरम असताना चोळून घ्यायचा, म्हणजे वरच्या वरची सालं सगळे अलगद अशी निघून जातील. खोबऱ्याचेही तुकडे करून घेतले. सर्वात प्रथम मिक्सरमधून खोबरं बारीक करून घ्यायचं, म्हणजे छान असं बारीक होते. त्यानंतर कांदा टाकायचा, लसण टाकायचा, अद्रक टाकायचं आणि कोथिंबीरी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. आता वाटताना त्यामध्ये पाणीसुद्धा घालण्याची आवश्यकता नाही. तर शेवग्याच्या शेंगा घेतल्या, कुणी याला मुंगणीच्या शेंगासुद्धा म्हणते. थोडे तुकडे करून त्याचे सालं हे काढून घ्यायचे आहेत. गंजात तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जिरं मोहरी कडकडल्यानंतर जे मिक्सरमधून वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि छान हे मिक्स करायचं. आता त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मी तेलातच टाकते, त्यामुळे मसाल्यांचा खमंगपणा हा वाढतो आणि भाजीची चवसुद्धा खूप मस्त येते. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला टाकून छान हे परतून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर शेंगा हे सोलून तयार करून ठेवलेले आहेत. आता ते शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता छान हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता मिक्स झाल्यानंतर बारीक गॅसवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं हे शेंगा छान अशा वाफून घ्यायच्या आहेत. म्हणजे मसालेही छान परतल्या जातील आणि शेंगा मसाल्यामध्ये छान अशा वाफल्याही जातील आणि त्याची चवसुद्धा खूप मस्त येईल. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर यामध्ये गरम पाणी करून टाकायचं. जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढा गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, त्यामुळे भाजीची चव ही कमी होईल. आता छान हे मिक्स करायचं आहे. आता शेंगा शिजेपर्यंत बारीक गॅसवर भाजीही शिजत ठेवायची आहे. तर या ठिकाणी शेंगाही छान अशा शिजून झालेल्या आहेत आणि वर तरीसुद्धा छान अशी आलेली आहे. सर्व शेंगाचा आर्क त्या रस्स्यामध्ये हा उतरलेला आहे. तर दिसायला तर खूप मस्त दिसत आहे. जर तुम्हाला रस्सा हा थोडा पातळसर वाटत असेल तर त्यामध्ये दाण्याचा कूटसुद्धा तुम्ही टाकू शकता. पण या ठिकाणी रस्सा हा परफेक्ट आहे आणि शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. आता ही भाजी तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. चवीला खूप मस्त, बनवायला खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट्स करा.